होकर आया हूँ इंसानों की गलियों से, इंसानियत न मिली इंसान न मिला। ध्यान से गौर करना बच्चों। होकर आया हूँ इंसानों की गलियों से, इंसानियत न मिली इंसान न मिला। इबादत के नाम के झंडे तो मिले, अलग अलग भगवानों की, ईश्वरों की हम पूजा करते अलग अलग धर्म में। इबादत के नाम के झंडे तो मिले, पर इबादत ना मिली भगवान ना मिला, इबादत ना मिली भगवान ना मिला। इस कवि का, शायर का नाम है तरसीम जस्सर। उनको मैं पढ़ता हूँ, सुनता हूँ। इसका मतलब ये हुआ कि अलग अलग नाम के धर्म, अलग अलग नाम के पंथ अपने दुनिया में हैं, लेकिन
याच्यासाठी आहे की आपल्याला पहा सर्वजण कसे मदत करतात, बरोबर आहे की नाही? आपल्याला शाळेमध्ये शिकवतात, मग शिकवणारे सर आहेत त्यांचा धन्यवाद. आपले आई बाबा आहे त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांनी आपल्याला काही गोष्टी उपलब्ध करून दिला, आपले नातेवाईक आहे, मित्रपरिवार आहे, आहे की नाही? हे काही ना काही कोणकोणत्या माध्यमातून आपल्याला मदत करत असतात. सर्वजण आपल्याला पुस्तकं प्रोव्हाइड करतात, ज्ञान देतात, आहे की नाही? त्यांच्या जवळचं ज्ञान देतात की नाही? तर त्यांच्या प्रती आपल्याला कृतज्ञता भाव, थँकफुलनेस ज्याला म्हणतो आपण, त्या सगळ्या गोष्टी आपण दिल्या पाहिजे. कुदरतला, ईश्वराला धन्यवाद दिलेलं खूप आवडते, त्याच्यावरती खूप खुश असते आणि त्याच्यासाठी त्या सगळ्या गोष्टी पाठवतात ज्या त्याला पाहिजे आहे. तुम्हाला जे मनातून ठरवलेलं आहे तुम्ही की बा मला हे बनायचं आहे, मला ते बनायचं आहे, मला चांगलं भविष्यात माझं उज्ज्वल भविष्य घडवायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ईश्वर आपल्याला देणारच आहे. हे आतमध्ये आपल्याला सांगावं लागेल की नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला ते लिहावं लागेल, आहे की नाही? एक वेळा लिहायचं दिवसातून, हळूहळू लिहा. तुम्हाला पहा वर्षभरात किंवा 2 वर्षात रोज लिहायचं, निरंतर लिहायचं, आहे ना? निरंतरता सफलता की कुंजी आहे असं म्हणतात हिंदीमध्ये, समजलं ना? निरंतरता सफलता की नियमितता ही यशाची गुरुकिल्ली आहे. म्हणून रोज एक वेळा लिहायचं. तुम्हाला पहा हळूहळू वाटेल की आपल्यात खूप बदल होतो आहे, आपण खूप सर्वांना मदत करतो आहे, सकारात्मक होतो आहे, पॉझिटिव्ह होतो आहे, आनंदी होतो आहे, आहे की नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू आत्मसात होणार आहे आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहात, बरोबर आहे की नाही?
भविष्याचा आराखडा तयार करणे. त्या आराखड्यामध्ये एक पॉईंट दिलेला आहे, त्यांचा वैयक्तिक विकास आराखडा, नातेसंबंध हा पॉईंट दिलेला आहे. अशा बालकांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणणे, शैक्षणिक सुविधा त्यांना उपलब्ध करून देणे. आणि आजचा रक्षाबंधनाचा जो सण आहे, या रक्षाबंधनाच्या आजच्या दिवशी प्रभात एज्युकेशन सोसायटीचा जो प्रवाह आपल्याकडे 28 वर्षापासून येत आहे हा कधीच खंडित होऊ नये. या मुलांना प्रेम, आपुलकी या गोष्टीची गरज आहे. आपलं जे कार्य आहे हे सतत निरंतर सुरू राहावं. आम्ही आज आहे, उद्या बदलून जाऊ कुठेही, पण हे जी मुलं आहेत ही पण मोठे होऊन कुठेतरी जातील, यांच्या जागी दुसरी मुलं येतील. आपल्या संस्थेचं कामकाज असंच निरंतर चांगलं सुरू राहावं, जेणेकरून या मुलांना कुठेतरी न्यूनगंड निर्माण नको व्हायला की माझी तर बहीण नाही आहे, मला कोणी भेटायला येत नाही, मला कोणी राखी बांधत नाही. यांचा तो मानसिक आणि भावनिक विकास पण होणं फार गरजेचं आहे. यांना कसं समाजामध्ये विसंगती नको यायला, यांच्यामध्ये कोणता न्यूनगंड निर्माण नको व्हायला, यासाठी आजचा हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम तुम्ही दरवर्षीप्रमाणे आयोजित करता, त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो.
मी एक लिफलेट वाचलं की सतत 28 वर्षापासून पवार सर आणि पवार मॅडम कंटिन्युअस निराधार मुलांसाठी सतत झटत आहे.
इथेच माझे दोन.
समाजामध्ये असे लोक खूप कमी भेटतात बेटा, ज्या विद्यार्थ्यांना आपण एक सीड असते, बिया माहीत आहे ना सर्वांना, बी माहीत आहे ना, बी जर जमिनीत लावलं बेटा आणि ते बी जर तणाच्या आजूबाजू वाढलं तर ते झाड खराब होते.
आपसे बड़े हैं, ये कब गुजर जाएंगे, इनका परिवार कब दूर हो जाएगा, अपने परिवार से दूर हो जाएंगे और किसके परिवार पे कौन सी मुसीबत कब आएगी कोई नहीं जानता।
त्या झाडाला पाण्याची.
अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, इन पांच बातों के साथ साथ एक बात और जरूरी होती है, वह है प्रेम। अगर प्रेम नहीं मिला तो जीवन अधूरा है। प्रेम की हर किसी को जरूरत है, चाहे कितनी मंजिलें बना लीजिए, गाड़ी, घोड़े, ट्रक, कार, सारी सारी बातें आपके पास है।